तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मटण करायचं चालू आहे. तर आपल्या इकडं रेखाताई आहेत. तर चला बनवूया, बनवल्यानंतर तुम्हाला भेटतोच.
अरे तसं उलट होतंय.
मित्रांनो, इथं बोकड हलवायला चालू आहे. इकडं रेखाताई आपल्या हलवते मटण. सगळं. चला, पाणी पण गरम होतं ना, इकडं गरम पाणी आहे.
बघ ती त्याला चिटकायला लागले खाली.
4 वाजले, 4:30, 5ला जेवण.
पेट नाही चुली तर काय करावं आता? चूल पेट नाही, भाकरी होईना त्या.
मग काय अवघड झालं, अवघड झाले. शिरले. हा, मटण तर शिजलंय. आता एक 10-15 मिनिटं ठेवायचं आणि उतरायचं.
ओली लाकडं आहे ती, पाऊस चालू आहे.
पाऊस मग काय.
मोबाईलात काढतोय ते.
तर मित्रांनो, आता फायनली आपलं मटण आणि बोकड शिजलेलं आहे, भाजी पण झाली. तिकडे देव देव चालू आहे. आणि इकडं भाजी पाहू शकता कशा प्रकारे तरी आलेले आहे. एकदम झणझणीत अशी भाजी झालेली दिसते. बघू आपण, सगळं तुम्हाला दाखवेलच. इकडं रेखाताई आहेत. तर इकडं जाळ पिळ घालायला चालू आहे.
ह्याला एकच उकळी येऊ द्यायला लागला.
हां, आज थोडं एक उकळी आली की व्यवस्थित होतं. तर चला, इकडं निवदा चालू आहे. तर पाहू शकता, तिकडं माझी बहीण निवदाचं बनवलं. इकडे निवदाचं मटण आहे.
इकडं भाकरी पण चालू आहे. भाकरी झाली का? हो, तिकडं भाकरी केलेली आहेत. एवढ्याच नाहीत, अजून तिकडून पण आणलेले आहेत, त्यामुळे एवढ्याच भात झाले आता. तर इकडं आमची आई बसलेले. आई हो, तिकडं आई बसले, तिकडं बहीण आहे. चला इकडं.
नैवेद्य दाखवायला आता नैवेद्याची तयारी चालू आहे आता.
हा, नैवेद्याची तयारी चालू आहे. तर चला, तिकडं ताट करायला चालू आहे. तर चला, ताट भरून घेऊया. उशीर झालाय खूप, आता 4:30 वाजले असतील आपल्याला. आणि सगळ्या शेवटचं बोकड म्हणलं तर आमचंच आहे. उशीर झाला, आता वाटतं लवकर आलं असतं बरं झालं असतं, पण असं हो, तिकडं सगळ्यांची जेवण चालू आहे ती आणि आमचंच आताशी. हो, इकडं माणसं सगळी घरी चाललेली आणि आपलं बोकड आता शिजलेलं आहे. तर चला, बाय बाय.
मामा आता टेस्ट बघायला लागले तर का कसे झाले ते. कसे झाले मामा टेस्ट?
आता तुम्ही सांगा आम्हाला.
झणझणीत बनवा जरा.
बघ आम्ही.
बघ, असं तेल बघते ती काय शान्या, मधलं मधलं घ्यायचं असतं.
ही जरा.
त्याचा उपयोग नाही, उरताना झालं काम.
असं हलवायचं, थोडं घ्यायचं.
पोळल दादा, <laughs> फुक जरा. मीठ टाकावं लागतंय आणखी, टाकायचंय मीठ.
उतरून खाली.
मीठ टाकावं आणि आहे.
काय का? जरा एक मिनिट, मोबाईल.
तर मित्रांनो, इथं पाहू शकता आता पंगत बसलेले. तर सगळ्यांचं जेवण चालू आहे. हो बाई, चांगली झाली नाही? चांगली झाली. <laughs> ए हर्षा, काय काय तू मटण खात नाही बोकडं? घाम आला तिकडे आलंय भाजी नाही ना? चांगलं झाली आहे? तर याला चिकन चिकन दिलंय, चिकन सेपरेट केलं ह्याला आणि भाजी चांगली झाली ना हर्षा? तर चला, लाज ऐकलंय रे मला तर वाटतंय हर्षा तू एवढं बघून लय तिकड झाली काय की. तर तर आता आर्यन, भाजी कशी झाली? एक नंबर. मटन बिटन आणू? अरे खा बाबा, हा मान तुम्ही. हो, कशी झाली भाजी? एक नंबर. तर चला, तिकडे तर काय मागाशी म्हणलं ते एक नंबर. हो मामा, भाजी कशी झाली? एक नंबर ना? तर चला.